सोनी मराठीवरील हास्यजत्रा आता घराघरात पोहोचले. या कार्यक्रमातील कलाकारांचा चाहता वर्ग दिवसेंदिवस वाढतोय. हा कार्यक्रम परदेशात सुद्धा तितकाच प्रसिद्ध आहे. त्यामुळे कलाकार बऱ्याचदा परदेश दौरे करत असतात. या शोचे दिग्दर्शक हे sachin goswami आहेत. त्यांनी आजवर अनेक कॉमेडी शो आणि चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय, पण त्यांना खरी ओळख मिळाली ती हास्यजत्रेमुळे. अनेकदा स्किटमध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख होताना दिसतो, तर काही वेळा ते स्टेजवर एंट्री सुद्धा घेतात. sachin goswami हे सोशल मीडियावर बरेच सक्रिय असतात. ते आपल्या पर्सनल आणि कामाच्या रिलेटेड गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतात. सध्या त्यांनी एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. त्यात त्यांनी तुझं माझं सपान या मालिकेतील प्राजक्ता म्हणजेच अभिनेत्री prajakta chavan हिचं कौतुक केलंय. ही मालिका सुद्धा त्यांच्याच वेट क्लाउड प्रोडक्शनची आहे. त्यांनी या पोस्टमध्ये असं लिहिलंय, तुझं माझं सपान या सोनी मराठीवरील मालिकेतील नायिका पैलवान प्राजक्ता ही मुळातच एक कुस्तीपटू आहे. साताऱ्यातील एका गावात शेतकरी कुटुंबात वाढलेली प्राजक्ता आता एक यशस्वी आणि प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री झाली आहे. आमच्या वेट क्लाउड प्रोडक्शनच्या या तुझं माझं सपान या सोनी मराठीवरील दैनंदिन मालिकेत नुकतंच एक साहस दृश्य चित्रित झालं. यात एक उधळलेल्या बैलाला प्राजक्ता शिताफीने काबूत आणते आणि शाळकरी मुलांचा जीव वाचवते. या चित्रीकरणाच्या निमित्ताने प्राजक्ताच्या धडाडीचे कौतुक वाटले. अनोळखी प्राण्यासोबत चित्रीकरण हे अत्यंत जिकरीचे काम आहे. त्यात उधळलेला बैल सावरणे आणि त्यासाठी अनेकदा प्रत्येक शॉटसाठी त्या बैलासोबत अभिनय करायचा, हे सगळं कठीण काम प्राजक्ताने अगदी सहजतेने केलं. यामागे तिचं गावात, शेतात आणि विविध प्राण्यांच्या सोबत घालवलेला काळाचा अनुभव कामी आला. प्राजक्ता ही खूप चांगली अभिनेत्री तर आहेच, पण कुस्तीपटू आणि शेती कन्या सुद्धा आहे. प्राजक्ताच्या या धाडसाचे कौतुक आणि तिच्या मातीशी घट्ट असलेल्या नात्याचा आदर वाटतो. प्राजक्ता, तुला खूप खूप शुभेच्छा. प्रेक्षक हो, हा भाग नक्की बघा. हे साहस दृश्य तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या देखरेखीत झालं आहे. या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट करत प्राजक्ताचं कौतुक केलंय. तर तुम्हाला प्राजक्ताचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.